नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राजू शेट्टी सरकारविरोधात आक्रमक. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती नेमता, उद्योजकांचे कर्ज माफ करताना कुठली समिती नेमली होती का, असा प्रश्न आता राजू शेट्टी यांनी सरकारला विचारलेला आहे. आणि ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की आता राजू शेट्टी नेमके कसे आक्रमक झालेले आहेत, त्यांनी सरकारपुढे काय मागण्या ठेवलेल्या आहेत, त्यांना कशा प्रकारे विरोध केलेला आहे हे समजून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला शेतकरी मित्रांनो, ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन सरकारने दिले होते, मग आता पळ का काढता? उद्योजकांची कर्ज माफ करताना कुठली समिती नेमली नाही, मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीच नियम आणि अटी का, असा प्रश्न आता राजू शेट्टी यांनी केला. बुलेट ट्रेन आणि मेट्रोसाठी पैसे आहेत आणि शेतकऱ्यांसाठीच नाहीत का, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी सरकारला केला आहे. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा सध्या राज्यात तापत आहे. एकीकडे शेतकरी अडचणीत असताना दुसरीकडे सरकारमधील प्रमुख मंडळी योग्य वेळीची वाट पाहत आहेत. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य वेळी शेतकरी कर्जमाफी होईल असे जाहीर केले आहे. त्यावेळी विरोधी पक्षांसह शेतकरी संघटना सरकारवर तुटून पडत आहेत. कराडच्या दौऱ्यावर आलेले शेट्टी यांनी शासकीय विश्रामगृहात माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी शेट्टी यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर राज्य सरकारला धारेवर धरले. उद्योजकांना कर्जमाफी देण्यात आली त्यावेळी समिती नेमली होती का? बुलेट ट्रेन आणि मेट्रोसाठी पैसे आहेत तर मग शेतकऱ्यांसाठीच नाहीत का, असा सवालही राजू शेट्टी यांनी राज्यकर्त्यांना विचारला आहे. शेतीचे मान्सूनपूर्व पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, त्याचे तातडीने पंचनामे करण्यात यावे. सध्या 65 मिलीमीटर पावसावर अतिवृष्टीची नोंद होते, मात्र सलग 2-4 दिवस सलग तेवढाच पाऊस पडल्यास होणारे नुकसान लक्षात घेत जात नाही. सरकारने नुकसानीच्या निकषांमध्ये बदल करणे गरजेचे आहे, अशी मागणी शेट्टी यांनी केली आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसामुळे पुराचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. कृष्णा आणि तिच्या उपनद्यांची पाणी पातळीही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. नदी प्रवाहातील कृत्रिम अडथळे, अयोग्य धरण व्यवस्थापन, नदीपात्रात उभारण्यात येणारे पूल यामुळे पुराचे पाणी रेंगाळून शेती, जनजीवन व अर्थव्यवस्थेवर त्याचे परिणाम होतात. पूर नियंत्रण, अलमट्टीची पाणी पातळी, नुकसान भरपाई व पूल अडथळे यावर सरकारने ठोस भूमिका घेतली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशाराही शेट्टी यांनी दिला आहे. दरम्यान सरकारने पूर नियंत्रणासाठी सुमारे 3200 कोटींचा निधी जागतिक बँकेकडून घ्यावा, तो निधी पूर नियंत्रणासाठी वापरावा. मात्र निवडणुका जवळ आल्याने पूर नियंत्रणाचा निधी गटारीसारख्या कामांना वापरण्याचे नियोजन सरकारचे असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता माध्यमांशी बोलताना राजू शेट्टी यांनी सरकारवर विविध प्रकारे जे आहेत तो विरोध दर्शवलेला आहे कर्जमाफीच्या संदर्भातला आणि विविध निधीच्या माध्यमातून हा आता सरकारला सवाल त्यांनी केलेला आहे. अपेक्षा करतो की सरकार आता याच्यावर काय विचार करणार आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी कधीपर्यंत करणार आहे, आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन पोहोचेल आणि तुम्हाला सर्वात आधी महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये ही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.